जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक. आपण गेल्या एपिसोडमध्ये भारतीय संविधान जनजागृती चॅनलवरती भारतीय राज्यघटना भाग 11वा पाहिला होता, कलम 11वी पाहिली होती. तर त्याचप्रमाणे आपण या आजच्या भागामध्ये कलम 12, आर्टिकल 12, अनुच्छेद 12 हे पाहणार आहोत. अर्थात अनुच्छेद 12 कशाशी संबंधित आहे तर हे पाहणार आहोत. तर खऱ्या अर्थाने अनुच्छेद 12 हे भारतीय नागरिकांचे मूलभूत अधिकार, मूलभूत हक्कासंबंधित आहे. तर या कलम 12, आर्टिकल 12, अनुच्छेद 12मध्ये एक छोटीशी राज्याची व्याख्या केली आहे, राज्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. तर या कलम 12मध्ये असं सांगितलं आहे की भारत सरकार व संसद आणि यांचे तसेच राज्य सरकार, त्याच्यामध्ये विधानसभा, विधान परिषद आणि विधानसभेमध्ये मुख्यमंत्री, राज्यपाल आणि मंत्रिमंडळ असा या राज्याच्या व्याख्येचा अर्थ होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केंद्रामध्ये जर आपण पाहायला गेलं तर केंद्र सरकारमध्ये काय येतं? प्रधानमंत्री, राष्ट्रपती आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे केंद्रामध्ये केंद्राच्या राज्याला लागू पडतं. अशा प्रकारे आपण ही आज कलम 12वी, आर्टिकल 12वं, अनुच्छेद 12वं हे मूलभूत हक्क, मूलभूत अधिकार याच्या संबंधित आपण माहिती पाहिलेली आहे. यामध्ये राज्याची व्याख्या आपण या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. तरी वरील व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून आपण भारतीय संविधान जनजागृती चॅनलवरती संविधानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी हा एक संविधानिक आपण उपक्रम सुरू केलेला आहे. हा उपक्रम आपल्याला यशस्वी करायचा आहे. त्याकरिता आपण सर्वांनी वरील व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र, नातेवाईक, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना संविधानाची आद्यभूत माहिती मिळेल. आजच्या भागामध्ये आपण कलम 12, भाग 12, आर्टिकल 12 पाहिलेला आहे. जय संविधान, जय भारत.